D N A news Nashik, शोध सत्याचा.
नाशिकच्या धार्मिकतेत पडणार सौंदर्यकरणाची भर. सीतागुफा, काळाराम मंदिर, रामकुंड, अहिल्यादेवी होळकर पूल, गांधी तलाव परिसरांचं पालटणार रुपडं. गांधी तलाव व रामकुंड परिसरात साकारली जाणार प्रभू श्रीरामांची धनुर्धारी भव्य प्रतिकृती. टाळकुटेश्वर परिसर पुतळे, शिल्प, स्तंभांसह उजळणार आकर्षक विद्युत रोषणाईनं. केंद्रीय पर्यावरण मंत्रालयाकडून नाशिकसाठी शंभर कोटी रुपयांचा निधी. रामकाल पथ योजनेअंतर्गत नाशिक शहरातील धार्मिकदृष्ट्या महत्त्वाचा असलेला परिसर होणार विकसित. नाशिक जिल्ह्यापाठोपाठ शहराला मोठ्या प्रमाणावर धार्मिकदृष्ट्या महत्त्व प्राप्त आहे. नाशिक शहरातील गोदाघाट परिसरामध्ये शेकडो लहान मोठी मंदिरं असल्यानं नाशिकला मंदिरांचं शहर म्हणून देखील ओळखलं जातं. दरम्यान नाशिकचा धार्मिक वारसा आणि संस्कृती जोपासली जावी म्हणून अनेक वर्षांपासून विविध माध्यमातून प्रयत्न केले जात असताना आता नाशिकचा धार्मिक वारसा जपण्यासाठी केंद्र सरकारही पुढे सरसावलंय. केंद्र सरकारच्या पर्यटन मंत्रालयानं गोदाघाट परिसर विकसित करण्यासाठी अर्थसहाय्य देण्याची घोषणा केली आहे. नाशिक महापालिकेला शंभर कोटी रुपयांचं अर्थसहाय्य देण्यात येणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एक्सच्या माध्यमातून ही घोषणा केली असून यामुळे आता नाशिक शहरातील अहिल्यादेवी होळकर पूल, टाळकुटेश्वर पूल, सीता गुंफा, श्री काळाराम मंदिर, गांधी तलाव, रामकुंड परिसर उजळून निघणार आहेत. केंद्र सरकारच्या रामकाल पथ योजनेअंतर्गत अहिल्यादेवी होळकर पूल ते टाळकुटेश्वर पूल दरम्यान सुशोभीकरण करण्याबरोबरच सीता गुंफा, राम मंदिर आणि रामकुंडापर्यंतचा परिसर विकसित केला जाणार आहे. देशभरातील पर्यटनाला चालना देण्यासाठी केंद्र सरकारच्या पर्यावरण मंत्रालयानं काही महिन्यांपूर्वी तेवीस राज्यांकडून प्रस्ताव मागवले होते. याच अनुषंगानं नाशिक महापालिकेसह इतर तेवीस राज्यांमधील चाळीस प्रकल्पांना विशेष सहाय्य योजनेअंतर्गत मान्यता देण्यात आली असून तीन हजार दोनशे पंच्याण्णव कोटी रुपये प्रकल्पांची किंमत आहे. यामध्ये राज्यातून नाशिक आणि सिंधुदुर्ग या दोन शहरांचा प्रकल्पामध्ये समावेश करण्यात आलाय. सिंधुदुर्गसाठी शेहेचाळीस पूर्णांक सोळा कोटी तर नाशिकसाठी जवळपास नव्याण्णव कोटी रुपयांचं अर्थसहाय्य शासनानं मंजूर केलंय. दरम्यान या प्रकल्पासाठी नाशिक महापालिकेकडून तीनशे चार कोटी रुपयांचा प्रस्ताव सादर करण्यात आला होता. मात्र शंभर कोटी रुपयांची मर्यादा असल्यानं दोनशे अठ्ठेचाळीस कोटीपर्यंत प्रस्ताव आणण्यात आला. दरम्यान मर्यादेपेक्षा जास्त रक्कम असल्यानं प्रस्तावाचे दोन भाग करण्यात आले असून पहिल्या भागामध्ये एकशे शेहेचाळीस तर दुसऱ्या भागामध्ये एकशे दोन कोटी रुपये विभागण्यात आले आहेत.
पहिल्या एकशे शेहेचाळीस कोटींच्या प्रस्तावांपैकी शंभर कोटी अर्थसहाय्याला पर्यावरण मंत्रालयानं मंजुरी दिली असून उर्वरित शेहेचाळीस कोटी रुपयांची रक्कम नाशिक महापालिकेला राज्य शासन किंवा सिंहस्थ निधीमधून खर्च करण्याचं नियोजन करावं लागणार असल्याचं देखील बोललं जात आहे. दरम्यान या रामकाल प्रकल्पाच्या माध्यमातून आता नाशिकमधील विकासाला चालना मिळणार असल्यानं सर्वसामान्य नाशिककरांमध्ये देखील समाधानाचं आणि तितकंच उत्साहाचं वातावरण बघायला मिळत आहे. Bureau report, D N A Nashik news, Nashik.